बघा मुलांनो, आपण आज चिन्हांचे नियम गुणाकार आणि भागाकार म्हणजेच मल्टिप्लाय आणि डिवाइडसाठी कशा पद्धतीने लागू होतात ते आज आपण शिकणार आहोत. ठीक आहे, प्लस आणि मायनसमध्ये काय करायचं होतं, जर चिन्ह सारखी सारखी असले तर आपल्याला प्लस करायचं होतं आणि चिन्ह वेगवेगळे असतील तर मायनस करायचं असतं आणि उत्तराला चिन्ह देताना मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं असतं. पण प्लस मल्टिप्लाय आणि डिवाइडमध्ये चिन्हाचे नियम हे बदललेले असतात. इथे उत्तराला तुम्हाला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं नाहीये, तर नियमानुसार तुम्हाला ज्या गणितामध्ये मल्टिप्लाय किंवा डिवाइड दिलेलं असेल ते क्रिया करायची आहे. आता इकडे जर आपण पाहिलं तर इकडे हे गणित दिलेलं आहे, त्याच्यामध्ये मेन क्रिया दिलेली आहे आपल्याला, इथे डिवाइड दिलेला आहे, इथे मल्टिप्लाय आहे, इथे मल्टिप्लाय मल्टिप्लाय आणि इथे डिवाइड दिलेला आहे. म्हणजे पहिला नियम काय आहे, दिलेली क्रिया करावी. मग तुम्हाला डिवाइड दिलेलं असेल किंवा मल्टिप्लाय दिलेलं असेल या पद्धतीने क्रिया प्रथम करून घ्यायची आहे आणि नंतर उत्तराला चिन्ह खालील प्रमाणे द्यावे. मग उत्तराला चिन्ह कसे द्यायचे आहेत, तर दोन्ही संख्येला प्लस प्लस चिन्ह असेल तर प्लसचं उत्तराला चिन्ह येईल आणि वेगवेगळं दिलेलं असेल चिन्ह तर उत्तराला मायनस चिन्ह येणार आहे. हे दोन नियम पाठ करून ठेवायचे आहेत. ठीक आहे, आता आपण गणित सोडूया. ठीक आहे, आता दिलेला नियम काय आहे, दिलेली क्रिया करावी. आता याच्यामध्ये क्रिया कोणती दिलेली आहे आपल्याला, डिवाइडची क्रिया दिलेली आहे, म्हणजे थ्रीने आपल्याला कशाला डिवाइड करायचं आहे, ट्वेंटी वनला डिवाइड करायचं आहे. डिवाइड करताना त्याला लक्षात ठेवायचं आहे, नंतरच्या संख्येने पहिल्या संख्येला डिवाइड करायचं असतं, या संख्येने इकडच्या संख्येला करायचं नाही, म्हणजे पहिल्या संख्येने दुसऱ्या संख्येला करायचं नाही आपल्याला, किंवा नंतरची जी संख्या येते त्या संख्येने पहिल्या संख्येला आपल्याला डिवाइड करायचं असतं. मग तीनने आपल्याला काय करायचं आहे, ट्वेंटी वनला डिवाइड करायचं आहे. आपल्याला माहिती आहे डायरेक्टली येत नसेल तर अशा पद्धतीने आपण डिवाइड करू शकतो, सॉरी अशा पद्धतीने आपल्याला डिवाइड करता येईल. ठीक आहे, आता तीनच्या पाड्यामध्ये ट्वेंटी वन कधी येत आहेत, म्हणजे सेवनच्या जागेवर, म्हणजे तीनने जर आपण ट्वेंटी वनला डिवाइड केलं तर काय येणार आहे आपलं उत्तर, सेवन येणार आहे. दुसरा नियम काय दिलेला आहे, उत्तराला चिन्ह खालीलप्रमाणे द्यावेत. कसे द्यायचे आहेत, चिन्ह सारखे सारखे असेल तर प्लस द्या आणि वेगवेगळे असतील तर मायनस द्या. आता इथे बघा ट्वेंटी वनला इथे काय आहे चिन्ह, मायनस दिलेलं आहे. इथे तीनला मल्टिप्लाय सॉरी काहीच दिलेलं नाही आहे, म्हणजे काय चिन्ह आहे, प्लस चिन्ह आहे, म्हणजे इथे मायनस आहे इथे प्लस आहे, चिन्ह वेगवेगळं आहे. जेव्हा चिन्ह वेगवेगळं असतं त्यावेळेस उत्तराला मायनस चिन्ह द्यायचं असतं, म्हणजे आपलं उत्तर काय आलेलं आहे, मायनस सेवन आलेलं आहे. पुढचे गणित आपण करूयात, दिलेली क्रिया करावी. आता इथे मल्टिप्लाय दिलेला आहे, म्हणजे फायचं पाढ आपल्याला काय करायचं आहे, फाय पर्यंत बोलायचं आहे.
फाय फायचा ट्वेंटी फाय. आणि दुसरा नियम काय दिलेला आहे आपल्याला, खालीलप्रमाणे चिन्ह द्यायचे आहेत, तर ते कसे द्यायचे आहेत, चिन्ह वेग सारखे सारखे दिलेले असतील. आता इथे इथे प्लस आहे आणि इथेही प्लस दिले आहे, काही चिन्ह नाही आहे म्हणजे काय आहे, प्लस आहे. इथे प्लस आहे आणि इथे प्लस आहे, दोन्ही सारखे सारखेच आहे. जेव्हा सारखं सारखं चिन्ह असेल त्यावेळेस उत्तराला प्लसचं चिन्ह असतं, म्हणून इथे काय लागणार आहे आपलं प्लसचं चिन्ह लागेल आणि प्लसचं चिन्ह द्यायची गरज नसते. त्यानंतर तिसरं गणित आपण बघूयात. इथे मायनस नऊ आहे आणि इथे मायनस टू आहे. प्रथम लक्षात काय घ्यायचं आहे, जेव्हा डिवाइड आणि मल्टिप्लायचे गणित आलेले असतील त्यावेळेस दिलेली क्रिया करायची आहे. क्रिया आपल्याला दिलेली कोणती आहे याच्यामध्ये, तर इथे मल्टिप्लाय दिलेला आहे, म्हणजे नऊचा पाढा आपल्याला दोन पर्यंत बोलायचा आहे. नाईन टू जा एटीन. आणि दुसरा नियम काय आहे, जर सारखं सारखं असेल तर उत्तराला प्लस द्या आणि चिन्ह वेगवेगळं असेल तर उत्तराला मायनस चिन्ह द्या. आता इथे मायनस नऊ दिलेला आहे आणि इथे मायनस टू दिलेला आहे, चिन्ह सारखं सारखं आहे, दोन्हीकडे चिन्ह कसं आहे, सारखं आहे. जेव्हा चिन्ह सारखं असतं त्यावेळेस आपल्याला करायचं आहे प्लस, इथे चिन्ह द्यायची गरज नाही कारण प्लस आल्यानंतर चिन्ह द्यायची गरज नसते. त्यानंतर पुढचं गणित बघूयात आपण. दिलेली क्रिया करायची आहे. आता या दोघांमध्ये क्रिया कोणती दिलेली आहे आपल्याला, मल्टिप्लायची दिलेली आहे, म्हणजे सेव्हनचा पाढा आपल्याला थ्री पर्यंत बोलायचा आहे. सेवन थ्री जा ट्वेंटी वन. आणि नियमानुसार चिन्ह कोणतं द्यायचं आहे, जर चिन्ह वेगवेगळं असेल तर मायनस चिन्ह द्यायचं आहे. सेवन इथे मायनस चिन्ह आहे, इथे प्लस चिन्ह आहे, काहीच नाही म्हणजे प्लस चिन्ह आहे. इथे मायनस इथे प्लस, चिन्ह वेगवेगळं दिलंय म्हणून उत्तराला आपल्याला येणार आहे मायनस चिन्ह. त्यानंतर इथे दिलेल्या क्रिया कोणती आहे आपल्याला, डिवाइडची क्रिया दिलेली आहे, म्हणजे टू ने आपल्याला काय करायचं आहे, टेनला डिवाइड करायचं आहे. दुसऱ्या संख्येने पहिल्या संख्येला काय करायचं आहे, डिवाइड करायचं आहे. म्हणजे टू ने जर आपण टेनला डिवाइड केलं तर टूच्या पाढ्यात टेन कधी आहेत, फायचा, तर मग इथं उत्तर काय येणार आहे आपलं, फाय येणार आहे. पण चिन्ह कोणतं द्यायचं आहे, जेव्हा वेगवेगळं असेल त्यावेळेस मायनस चिन्ह, सारखं सारखं असेल तर प्लस चिन्ह द्या. आता इथे मायनस दिलेला आहे आणि इथे प्लस दिलेला आहे, काहीच नाही म्हणजे प्लस आहे. इथे चिन्ह वेगवेगळे आहेत, वेगवेगळे चिन्ह आहे म्हणजे इथे उत्तराला काय चिन्ह लागणार आहे, मायनस चिन्ह लागणार आहे. फक्त दोन नियम लक्षात ठेवायचे आहे मल्टिप्लाय आणि डिवाइडमध्ये. काय तर दिलेली क्रिया करायची. तुम्हाला एक तर मल्टिप्लाय दिलेलं असेल किंवा डिवाइड दिलेलं असेल, दोन्हीपैकी एक क्रिया दिलेली असेल, त्या दोन्हीपैकी दिलेली क्रिया आपल्याला प्रथम करायची आहे. क्रिया करून जे काही उत्तर येईल ते आपण लिहून टाकूयात. त्यानंतर काय करायचं असतं, उत्तराला खालीलप्रमाणे चिन्ह द्यायचे. म्हणजे कसं द्यायचे, जर दिलेल्या संख्येंना जर प्लस प्लस चिन्ह असेल तर प्लस द्या, म्हणजे सारखं सारखं असेल तर प्लस द्या आणि वेगवेगळं असेल तर मायनस द्या. मला वाटतं गणित बऱ्यापैकी समजलेली असावी. ठीक आहे, हे नियम पाठ करून घ्या.